आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे चंपाषष्ठी. सर्वांना चंपाषष्ठीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आज अतिशय शुभ तिथी आहे आणि शुभ तिथींना आपल्या घरामध्ये काही आपण काही छोटेसे पण तेवढेच प्रभावी उपाय जर केले तर आपल्या घरामधले जे काही संकटे आहेत, अडचणी आहेत किंवा शत्रुपीडा आहे तर त्या सगळ्या दूर होतात आणि आपली दिवसेंदिवस प्रगती होते. त्यामुळे बघा, अशा शुभ तिथींना असे हे उपाय आपण अवश्य करायचे आहेत. कारण काय होतं, बऱ्याच वेळेला आपल्याला रोज हे उपाय करणं शक्य नसतं. त्यामुळे या ज्या शुभ तिथी आहेत त्या दिवशी दैवी तत्व जे आहे ते खूप पटीने जागृत असतं आणि असे उपाय केल्याने आपल्याला त्याचा हजार पटीने फायदा होत असतो. आता बघा, घरामध्ये कापूर जाळणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही सकाळ संध्याकाळ अवश्य कापूर हा घरामध्ये जाळला पाहिजे. सर्वांना माहीत आहे कापुरामध्ये औषधी गुणधर्म असतात, त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा वाढवण्याची ताकद देखील असते. त्यामुळे असा कापूर जर आपण घरामध्ये जाळला तर आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा दूर जाते आणि सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. पण बऱ्याच जणांना रोज हे जमत नाही, त्यामुळे आपल्याला शुभ तिथीं दिवशी अशा प्रकारे संध्याकाळी अवश्य कापूरसोबत या एक दोन वस्तू ज्या आहेत ज्या मी सांगणार आहे तर त्या जाळायच्या आहेत. नक्कीच याने आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी असते साठलेली ती दूर जाते. आपल्याला जे काही पितृदोष किंवा जे काही नजरदोष असतात किंवा शत्रुपीडा आपल्याला असते, शत्रूंचा त्रास होत असतो, विरोधकांचा त्रास होत असतो तर तो दूर होतो. त्यामुळे बघा, हा उपाय सगळ्यांनी अवश्य करायचा आहे. आणि सगळ्यांनी हे लक्षात घ्या, जेव्हा आपण आपल्या घरामध्ये एक छोटासा कापूर जाळतो, कापराची वडी जाळतो, तेव्हा आपल्याला यज्ञ केल्याचं पुण्य मिळत असतं. त्यामुळे सर्वांनी न विसरता जेव्हा जमेल तेव्हा तरी घरामध्ये अवश्य कापूर जाळायचा आहे आणि अशा शुभ तिथीं दिवशी तर आपल्याला न विसरता हे काम करायचं आहे. तर बघा, आज चंपाषष्ठी आहे आणि संध्याकाळी आज कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. कोणत्या वस्तू आपल्याला कापूरसोबत अवश्य जाळायच्या आहेत, कशा प्रकारे जाळायच्या आहेत हे पण मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा, चंपाषष्ठी का साजरी केली जाते याची थोडक्यात कहाणी मी तुम्हाला सांगते. तर बघा, मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून म्हणजेच देवदिवाळीपासून ते चंपाषष्ठीपर्यंत खंडोबांचं नवरात्र साजरं केलं जातं. म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीपर्यंत हे खंडोबारायांचं नवरात्र असतं. आता बघा, शिवशंभो शंकरांचे अवतार असलेल्या खंडोबारायांना चंपाषष्ठी ही तिथी समर्पित असते.
आता पुराण कथांमध्ये अशी एक कथा आहे की ब्रह्मदेवाने मणी आणि मल्ल या दोन राक्षसांना असा वर दिला की तुमचा कधीच कोणी पराभव करू शकणार नाही. आणि असा वर प्राप्त झाल्यावर मणी आणि मल्ल हे दोन राक्षस उन्मत्त झाले आणि त्यांनी लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली. तेव्हा देवांनी शंकरांकडे अशी मागणी केली की मणी आणि मल्ल या राक्षसांचा तुम्ही पराभव करा. तेव्हा शिवशंभो शंकरांनी मार्तंड भैरवाचे रूप घेतले आणि त्यांच्या सात कोटी सैन्यासह म्हणजेच येळकोट सैन्यासह या राक्षसांचा पराभव केला. मणी राक्षसाचा पराभव केल्यानंतर मणी राक्षसाने शरण येऊन इच्छा व्यक्त केली की माझे जे मस्तक आहे ते नेहमी देवांच्या चरणाशी असावे आणि त्याचबरोबर माझे अश्वारूढ रूप हे नेहमी मार्तंड भैरवाच्या शेजारी राहावे. तेव्हा शिवशंभो शंकरांनी तथास्तु असे म्हटले. आणि जेव्हा मार्तंड भैरवांनी मल्ल या राक्षसाचा वध केला तेव्हा मल्ल राक्षसाने शरण येऊन त्यांना इच्छा व्यक्त करून दाखवली की माझे जे नाव आहे ते तुमच्या नावाच्या आधी यावे. तेव्हा मार्तंड भैरवाने त्यालाही तथास्तु असे म्हटले आणि तेव्हापासून मार्तंड भैरवांचे नाव मल्हारी मार्तंड असे झाले. आणि ज्या दिवशी मार्तंड भैरवांनी मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा वध केला तो दिवस हा चंपाषष्ठीचा दिवस होता. चंपाषष्ठी हा दिवस म्हणजे वाईट शक्तीवर सत्याचा झालेला विजय असा म्हटला जातो. त्यामुळे बघा, या दिवशी सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढाव्यात, आपल्या घरावर नेहमी आपल्या कुलदेवांचा आणि देवी देवतांचा आशीर्वाद राहावा, यासाठी आपल्याला हे छोटे छोटे उपाय अवश्य घरामध्ये करायचे आहेत. आणि प्रत्येकाने हे लक्षात ठेवायचं आहे, कधी ना कधी विजय हा नेहमी सत्याचाच होतो, भले त्याला वेळ लागेल पण नेहमी सत्याचा विजय हा होत असतो आणि वाईट शक्ती ज्या आहेत त्या नेहमी त्यांचा पराभवच होत असतो. त्यामुळे बघा, आपण नेहमी सगळ्यांशी चांगलं वागावं आणि सगळ्यांविषयी नेहमी चांगला विचार करावा. नक्कीच आपलं चांगलं हे होणारच आहे आणि सत्याचाच विजय नेहमी होणार आहे. आता बघा, बऱ्याच वेळेला असाही बऱ्याच जणांना त्रास होतो की शत्रूंचा त्रास जो आहे किंवा शत्रुपीडा आपण म्हणतो त्याचा त्रास होत असतो. मग ते कोणीही असू शकतात, आपल्या ओळखीचे असू शकतात, नातेवाईकांमध्ये असू शकतात किंवा कोणीही असू शकतं. पण बघा, असे विरोधक असतील तरी देखील आपल्याला त्याचा त्रास होत असतो. त्यामुळे आपल्याला शत्रूचा त्रास कमी व्हावा, विरोधकांचा त्रास कमी व्हावा, त्याचबरोबर कुठल्याच प्रकारच्या अडचणी आपण ज्या म्हणतो ना की कर्ज आहे किंवा पैशांच्या समस्या सतत येतात किंवा घरामध्ये काही पुरवणी लागत नाही, तर या ज्या गोष्टी आहेत किंवा आजारपण आहेत, पैसा खर्च होणे आहे, वै वायफळ पैसा खर्च होणे किंवा भांडणं म्हणतो आपण नवरा बायकोंमध्ये किंवा घरामध्ये इतर सदस्यांमध्ये सतत काही ना काहीतरी कारणांमुळे भांडणं लागत असतात. काहीही त्याला मुद्दाच नसतो पण भांडणं मात्र लागतात. तर अशा वेळी आपल्या घरामधली नकारात्मक ऊर्जा ही जास्त वाढलेली असते. त्यामुळे बघा, अशा शुभ तिथींना हे उपाय अवश्य तुम्ही करायचे. तर आज चंपाषष्ठी आहे. आज संध्याकाळी अवश्य तुम्ही येळकोट येळकोट जय मल्हार असा तुम्ही जप करा, खंडेरायांचा जप करा. त्याचबरोबर शंकरांची आरती अवश्य म्हणायची आहे. तुम्ही घरासमोर दोन पणत्या तरी तुम्ही अवश्य लावा. उंबरठ्याजवळ आपल्याला दोन पणत्या या लावायच्या आहेत. त्याचबरोबर देवघरामध्ये दिवा तर लावायचाच आहे. आरती म्हणा शंकरांची, माता लक्ष्मीची आरती म्हणा, खंडोबांचा जय जयकार करा. तुमच्या कुलदेवांना तुम्ही नमस्कार करा, त्यांचं स्मरण करा, कुलदेवीचं स्मरण करा. कुलदेवीचा जप माहीत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप तरी तुम्ही अवश्य करायचा आहे. आज चंपाषष्ठी आहे, त्यामुळे आज भरीत आणि रोडगा म्हणजेच वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी या नैवेद्याचा खूप जास्त मान असतो. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये हा नैवेद्य तुम्ही अवश्य बनवा. तुम्ही संध्याकाळी बनवला तरीही चालेल, पण बनवा. एक खोबऱ्याची वाटी घ्या, सुक्या खोबऱ्याची, त्यामध्ये हळद भंडारा भरून तो देखील तुम्ही नैवेद्य तिथे ठेवायचा आहे. खोबऱ्याचे काप बनवून म्हणजे जे सुकं खोबरं असतं त्याचे काप करा, त्याला हळद म्हणजेच भंडारा लावा आणि घराच्या चारही दिशांना तुम्हाला ते काप टाकायचे आहेत हळद लावलेले. आणि तुमच्या कुलदेवाचं स्मरण करायचं आहे आणि येळकोट येळकोट जय मल्हार अशा प्रकारे तुम्हाला म्हणायचं आहे. आता बघा, या गोष्टी तुम्ही अवश्य संध्याकाळी करा. चंपाषष्ठींना या गोष्टी अवश्य आपल्याला करायच्या आहेत. दिवसभरात कधीही करा, पण या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आता बघूया कापूरसोबत आज संध्याकाळी आपल्याला कुठल्या वस्तू जाळायच्या आहेत. तर तुम्ही कापराच्या वड्या घ्या, चार घ्या, पाच घ्या आणि एका डिशमध्ये घ्या, स्टीलची घ्या किंवा मातीची पणती घ्या जरा मोठ्या साईजची, त्यामध्ये कापूर ठेवा. हे घेऊन तुम्ही देवघरासमोर बसायचं आहे. बसायला आसन घ्या, देवघरातला दिवा प्रज्वलित करा, धूप दीप अवश्य लावा आणि त्यानंतर अशा प्रकारे कापूर घ्या एका डिशमध्ये.
आता बघा, आपल्याला आधी काय करायचं आहे, जी गौरी असते किंवा शेणी आपण म्हणतो गाईच्या, तर ती घ्यायची आहे. आता बघा, फार मोठी शेणी पाहिजे असं नाही, अगदी छोटासा तुकडा जरी तुम्हाला मिळाला तरी चालेल. धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये शेणी पण विकत मिळतात, तर तिथून तुम्ही घेऊ शकता. अगदी छोटासा तुकडा घेतला तरी चालणार आहे. तर एखाद्या डिशमध्ये तो शेणीचा तुकडा ठेवा, त्यावर कापराच्या वड्या ठेवा आणि तुम्हाला तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित होत असताना तुम्हाला तूप घ्यायचं आहे. शक्यतो गाईचं तूप असावं, नसेल तर घरातील तुम्ही कोणतंही तूप वापरू शकता. तर जेव्हा ते प्रज्वलित होत आहे तेव्हा आपल्याला तुपाची आहुती द्यायची आहे अकरा वेळा. आणि आहुती देत असताना तुम्हाला तुमच्या कुलदेवाचं स्मरण करायचं आहे, कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे तुम्हाला, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. अशा प्रकारे तुम्हाला अकरा वेळा तुपाची आहुती द्यायची आहे. त्यानंतर अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. चांगल्या लवंगा घ्या, त्याला फूल चांगलं असावं आणि एक एक करून तुम्हाला ही लवंग या यज्ञामध्ये टाकायची आहे आणि ओम श्रीम श्री ये नमः या मंत्राचा जप करत अकरा लवंगा त्यामध्ये टाकायच्या आहेत. नंतर हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीने वास करावा, आमच्या कुलदेवाचा कुलदेवीचा आशीर्वाद आम्हाला प्राप्त व्हावा, माझ्या मुलाबाळांची पतीची दिवसेंदिवस प्रगती व्हावी अशी इच्छा बोलून दाखवायची आहे. आणि हे सगळं आपल्याला घरामध्ये त्याचा धूर जो आहे तो पसरवायचा आहे आणि धूर असा पसरवत असताना तुम्हाला कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. त्याचबरोबर येळकोट येळकोट जय मल्हार असं तुम्ही म्हणायचं आहे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं तुम्हाला जप करायचं आहे. नंतर हे सगळं तुम्हाला मुख्य दरवाजापाशी आणून ठेवायचं आहे, उंबरठ्याजवळ आणायचं आहे. जोपर्यंत हे जळत आहे तोपर्यंत ते जळू द्या. जेव्हा याची राख राह राहील खाली तेव्हा थंड झाल्यानंतर ते घरातील सगळ्या सदस्यांना कपाळाला लावा. यामुळे आपल्यामधले जे दोष किंवा नकारात्मक ऊर्जा असतात त्या दूर जातात आणि जी बाकीची राख आहे ती तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा रोपट्यांना टाकू शकता. फक्त तुळस सोडून हे आपल्याला टाकायचं आहे. बघा, अशा प्रकारे जेव्हा आपण शेणाची गौरी घरामध्ये जाळतो तेव्हा घरामध्ये कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा तग धरू शकत नाही, कारण शेणामध्ये शेणाच्या गौरीमध्ये पंचमहाभूतांचा समावेश असतो आणि अशा प्रकारे कुठल्याच वाईट शक्ती यामुळे आपल्या घरामध्ये टिकाव धरू शकत नाही आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढीस लागते. त्यामुळे आज चंपाषष्ठीला सगळ्यांनी संध्याकाळी हा उपाय करा. संध्याकाळी सहा पासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत देखील तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना चंपाषष्ठी दिवशी हा उपाय करता येईल. येळकोट येळकोट जय मल्हार. सर्वांना चंपाषष्ठीच्या खूप खूप शुभेच्छा.